News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
सकाळपासून रांगा वाढल्या. योगीराज गाडेंच्या शिबिराला अपेक्षेपेक्षा मोठा प्रतिसाद. अहिल्यानगरमध्ये आज सर्वात मोठा आरोग्य मेळावा, नागरिकांची एकच गर्दी. अहिल्यानगरमध्ये नगरसेवक योगीराज गाडे यांच्या पुढाकारातून मोफत सर्वरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले असून सकाळपासूनच नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. सहकार नगर येथील तीन मंदिर परिसरात भरलेल्या या शिबिरात नेत्र तपासणी, चष्मा वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, गुडघेदुखी, सांधेदुखी निदान आणि सर्व प्रकारच्या रुग्णांची तपासणी व औषधोपचार पूर्णपणे मोफत करण्यात येत आहेत. साई माऊली हॉस्पिटल आणि अंजली चष्मावाला यांच्या संयुक्त विद्यमाने होत असलेल्या या आरोग्य सेवा उपक्रमामुळे वार्ड क्रमांक तीन सह संपूर्ण अहिल्यानगरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाल्याची प्रतिक्रिया मिळत आहे. आरोग्याची काळजी घेण्याचा हा उपक्रम म्हणजे जनतेसाठी खऱ्या अर्थाने उभे केलेले आरोग्यद्वार आहे, असे नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून शिबिर दुपारी तीन वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
आज सहकारनगर तीन मंदिर अ, ह्या परिसरात प्रभाग क्रमांक तीनमध्ये आम्ही मोफत नेत्र तपासणी व चष्मा वाटपचं शिबिर तसंच मोफत आरोग्य शिबिर, बी पी, शुगर व इतर अ, आरोग्याचे स जे समस्या असतात त्याचे मोफत तपासणी या भागामध्ये आम्ही प्रथमच ठेवलेली आहे. दरवर्षी अ, आम्ही नगर शहरात व या प्रभागात वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्याचे शिबिर अ, घेत आलो आहेत. आज प्रथमच आम्ही या भागात शिबिर घेतलेलं आहे आणि नागरिकांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आता प्रत्येक शिबिराला पाचशेहून अधिक लोक कमीत कमी या शिबिराचा लाभ घेत असतात. आमचा मेन उद्देश असा होता की अ, ज्यावेळेस आपण फिरत असतो की नागरिकांचे जे समस्या असतात, डोळे तपासणीला जर आपण पाहायला गेलो तर नगर शहरात कमीत कमी चारशे ते पाचशे रुपये डोळे तपासणीला लागतात. तसंच मग चष्मा जर लागला तर त्याला अजून चारशे पाचशे रुपये कमीत कमी लागतात. मग हजार बाराशे असा खर्च सामान्य नागरिकांना येतो. त्याच्यामुळं अनेक नागरिक आपले डोळे तपासत नाही. आणि आज धावपळीच्या जीवनात आपण जर पाहिलं तर माणूस एवढा व्यस्त झाला की स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही आहे. एवढ्या धावपळीच्या जीवनात लहान मुलापासून तर मध्यवर्ग तर ज्येष्ठ नागरिक सगळे आपण then रोजच्या जीवनात एवढं बिझी झालेलो आहे की कुणी आरोग्याकडे लक्ष देत नाही. मग हे उद्देश आम्ही साधून हे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे की जेणेकरून लोकांना मोफत आरोग्य तपासणी होईल आणि त्यांना काय काय हेल्थ इश्यूज आहेत किंवा त्यांच्या आरोग्याबाबत त्यांना काय समस्या आहेत हे त्यांना कळेल. मग हाच आमचा उद्देश होता आणि ते आम्ही करत आलो आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.